प्रेक्षक हो, नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा भव्य दिव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच कथा आपणा सर्वांकरता आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. राजा दशरथांना कैकेयीनं भरताला राज्याभिषेक आणि रामाला 14 वर्षांच्या वनवासाचे दोन वर मागितले. राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या 14 वर्षांच्या वनवासाला ते निघतात तेव्हा माता कौशल्याची आणि सुमित्रेची झालेली अवस्था ही आजच्या रामकथेतून आपण पाहणार आहोत. ही कथा सांगणार आहेत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक. पाहूयात.
निकल जाओ यहां से, आपका मुंह नहीं देखने का, अशी म्हणणारी कैकेयी यांना पण रामाची दशरथाची शपथ, राजा दशरथानं रामाची शपथ घातल्याबरोबर उठून बसली. आता या शब्दात बोलू लागली ब्राह्मण काका, सुनहु प्राणप्रिय, शब्द पहा, प्राणप्रिय. जशी हिची मम्मी होती प्राणप्रिय, माय तशी लेक. प्राणप्रिय शब्द का वापरले? आता हिला रामेश्वरजी त्याचे प्राणच प्रिय आहे, त्याच्या प्राणापेक्षा हिला काही प्रिय नाही. हिच्यामुळे त्याचे प्राण जाणार आहे, ही त्याच्या प्राणावरच टपलेली आहे दशरथाच्या, म्हणून शब्द आहे सुनहु प्राणप्रिय भाव तजी का, देहु एक बर भरत ही टीका. एका वराने माझ्या भरताला राज्य द्या. वाईट वाटलं नाही राजाला. मग दुसरी मागणी अण्णा, मागहु दुसर बर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी. तापस बेश विशेष उदासी, 14 बरस तरी राजा दशरथाला वाईट वाटलं नाही. बरं, काही ठराव, ब्राह्मण का काही रामायण करतात, त्यांना पाठ आहे सर्व. आता मजा पहा रामेश्वरजी, शब्दातली मजा पहा. कारण राम वनवासी शब्द शेवटी आला ना शर्माजी, असं वाटलं राजा दशरथाला कैकईला म्हणायचं आहे पहिल्या वराने भरताला राज्य द्या आणि दुसरा वर आहे का नाही, आपण दोघंही नवरा बायको तपस्व्याच्या वेशात जाऊ भजन करायला जंगलात. पुन्हा एकदा ऐका. तापस बेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी. आता धक्का बसला. मी तिथंच होतो म्हणून सांगतोय. अरे भरत को शासन ठीक है, राम को वनवास क्यों? तू तो बोलती थी मेरा राम साधु है, अभी बोलती हूँ मैं राम साधु है. साधु को जंगल क्यों भेज रही? साधु है करके जंगल भेज रही. महाराज साधु जंगल में शोभा देता है, सिंहासन पे नहीं. क्यों महाराज, राम का राज तिलक बताने के लिए आए तो कितने प्रसन्न दिखाए, भरत के राज्य मंगा तो इतने उदास क्यों? राम आपका बेटा, भरत आपका बेटा नहीं, कौशल्या आपकी रानी, मुझे क्या बाजार से खरीद कर लाए क्या? झाला वाढत गेला वाद. ठीक है, दुनिया को कहूंगी रघुकुल झूठा कुल है. ताड़कन उठले दशरथ जी, खबरदार कैकई कुल के बारे में बोली तो जबान खींच लूंगा. और ये भी सुनो, आज से तू मेरी पत्नी नहीं, मैं तेरा पति नहीं. संबंध तोडला राजा दशरथानं. ते रात्रीचे शब्द कानी आले उत्साही प्रजाजनांचे, कल हमारे राजा रामचंद्र होगे. तापलं तेल कानात वतल्यावर अवस्था तसे दशरथजी मूर्छित पडले. रात्र संपली, सूर्याचा उदय झाला. सुमंत प्रधानाला सगळे विचारू लागले, झाली का तयारी, राज्याभिषेकाची तयारी झाली का? सुमंतजी येऊन पाहतात शर्माजी तर दशरथ राजे नाही. अनुमान केलं कैकेयीच्या महाली गेले असावे. सुमंतजी आले, पाहली राजाची अवस्था, मुकुट बाजूला जमिनीवर पडला, राजा डोळे मिटलेले, धक्का बसला. काय झालं मालकाला? कैकेयी म्हणाली राम राम कर रहे रात भर, लगता है राम के साथ कोई जरूर काम, जाओ राम को बुलाओ. आणि जेव्हा निघाले सुमंतजी, प्रजाजनांचे टोळकेचे टोळके अडवून, झाली का हो तयारी राज्याभिषेक? मेरी मनस्थिती ठीक नहीं भाई, बस जाने दो. शंका वाढत गेल्या प्रजाजनांच्या. सुमंत रडतायत, काहीतरी भानगड आहे. आणि जेव्हा रामाला सोबत घेतलं, बिना आंघोळीचा राम मागेन रडणारा सुमंत पुढे, बस शंका घेऊ लागले, नाही राजतिलक नाही आहे, रामजी नहाए नहीं, सुमंत रो रहे, कुछ तो भी दाल में काला है. शंका वाढल्या. तिथपर्यंत आल्यावर रामचंद्रानं पाहिला आपला जन्मदाता जमिनीवर पडलेला आहे. माते काय झालं बाबाला? ते पूर्वीचे दोन वर, एका वराने राज्य मागितले भरताला, एका वराने 14 वर्षाचा वनवास तुला, त्याच्यामुळे तुझा पिता मूर्छित पडला. जननी तू जननी भई, तू माझी खरी जननी आहे. वास्तविक रामेश्वरजी रामाची जननी कौशल्या, पण आता रामचंद्र कैकेयीला जननी का म्हणतात? रामाचा जन्म कौशल्येपासून झाला आई, पण रामायणाचा खरा जन्म तुझ्यापासून झाला, तू जननी.
आणि आता रामचंद्र माय कौशल्याकडे आले. रात्रभर जागी होती. आल्या आल्या कौशल्या रामावर रागावली. अजून आंघोळ नाही केली? तुझे पिता रागावतील माझ्यावर, मी रात्रभर जागी आहे. तो पोशाख, त्या मोत्याच्या माळी, तो मुकुट, तो प्रसाद, मी राजमाता होणार आहे, तू राजा होणार आहे, जा आंघोळ कर. आई, 27 वर्षाचा झालो, पण बापाला आज वळखलं. मला नाही वाटत आई, माझ्या बापासारखा उदार बाप जगात कोणाला मिळाला असेल. म्हणजे माझ्या बापाला वाटलं असेल की अयोध्येचं राज्य माझ्या रामाला मर्यादित आहे, ज्या राज्याला मर्यादाच नसतात असं अमर्याद वनवासाचं राज्य माझ्या उदार बापानं दिलं आहे. पिता दीन मोही कानन राजू. बार बार मुख चुंबती माता, लटलट कापू लागली. माझी चिचुंद्रीसारखी अवस्था झाली. शर्माजी, तो एक उंदराचा प्रकार असतो, चिचुंद्री, चिचुंद्री म्हणतात त्याला, लांबट तोंड असतं त्याचं. असं शास्त्र आहे, सापानं जर पकडलं ना तर सापाच्या लक्षात येतं उंदीर नाही चिचुंद्री आहे. तोंडात धरली पण सोडली तर साप आंधळा होतो, गिळली तर साप मरतो. ही चुचुंद्रीची ताकद. तोंडात तर धरलेली आहे आणि सांगा काय करावं सापानं अण्णा? सोडून द्यावी तर डोळे जातात, गिळावी तर प्राण जातो. तशी माझी चिचुंद्रीसारखी अवस्था झाली रामा. कौशल्या म्हणाली, म्हणजे वनवासात जा म्हणावं तर ममता आडवी येती आणि नको जाऊ म्हणावं तर रघुकुळात सत्य आडवं येतं. तुला वाटेल तसं कर बाबा. मा 14 साल जल्दी गुजर जाएगे. आता राम जातात वनवासात. सीतामाईला कळालं. सीतामाई म्हणल्या, मी येणार तुमच्यासोबत, तू येऊ नको सीते, नाजूक आहे. नाजूक तुम्ही आहात, नाही तूच नाजूक आहे, नाजूक तुम्ही आहात. अण्णा, हा संवाद कोणाला सांगू नका. नाजूक. हे पहा रामेश्वरजी, सीतामाई नाजूक रामाला म्हणते, राम सीतेला म्हणतात, आणि शेवटी सीतेचंच खरं झालं. म्हणजे नाजूक तू आहे, येऊ नकोस, नाजूक तुम्ही आ. कसं काय? अनुभवानं सांगते, माझ्या बापाच्या बगीच्यात आलता फुलं तोडा दोघं भाऊ. आम्ही बगीच्यात होतो, झाडाच्या आडून बघत होतो. पानाचा द्रोण, दोन फुलं तोडली आणि तिसरं तोडत होता, घामानं भिजला. तीन फुलात, तीन फुलात घामानं भिजला. आणि मी अर्धा तास अक्का फुलाचा हार घेऊन उभी होती लग्नात, तरी मला घाम नाही. मला सांगता का नाजूक? कोणाजवळ सांगू नका बरं का, दोघात ठेवा आपल्यात. सीते, ते 14 वर्षे वल्कल धारण करावे लागणार. वल्कल म्हणजे झाडाच्या साली. आनंद होईल मला का? मी पृथ्वीची मुलगी आहे आणि झाडं पृथ्वीचे मुलं आहे. झाडाचं आणि माझं बहीण भावाचं नातं आहे. मग झाडाची साल नेसताना मला आनंद होईल प्रभू की यंदाच्या दिवाळीला माझ्या भावानं बहिणीला घेतलेली साडी आहे, मी नाराज होणार नाही. आता काय करावं, वेळ कमी होती हा ना.
सीते, अरे 14 वर्षे जमिनीवर झोपावं लागणार, उघड्यावर. मग तुम्हा पुरुषांना काय कळते? खरा आनंद त्याच्यात आहे. मुलीला विचारा, आनंद मायच्या कुशीत झोपण्याचा, तसा आनंद जगात नाही. मुलीला आईच्या कुशीत झोपण्याचा आनंद होत असतो. 14 वर्ष धरणी माझी माय आहे आणि मायच्या कुशीत मला झोपायला मिळणार आहे, माझ्यासारखी भाग्यवान कोण? आता काय करावं? होकार द्यावा लागला अण्णा. चला, राम सीता जातात म्हणून लक्ष्मणरावला कळालं, दादा मी येतो. मै बन जाय तुम्ही लई साता, हो जाय सब अवध अनाथा. लक्ष्मणजी ऐकून घेत नाही, जा आईची परवानगी मागून घे. मग सुमित्रा मातेची परवानगी घेऊन आ. सुमित्रा माता म्हणाले, आजपासून तुझा पिता राम, तुझी माता सीता. रामम दशरथम विद्धि माम विद्धि जनकात्मजा अयोध्या मटवी विद्धि गच्छतात यथा सुखम यथा इति सुमित्रा उवाच. आणि शेवटी लक्ष्मणाला मार्मिक शब्दात सुमित्रा म्हणाले, लक्ष्मणा, 14 साल के वनवास में सपने में ईर्ष्या नहीं आने देना. सपने में ईर्ष्या? सपना कब आता माँ? आदमी नींद लेता तब. अच्छा, नींद लेने के बाद सपना और सपने में ईर्ष्या का डर, तो तेरा लखन प्रतिज्ञा करता हूँ माँ, 14 साल नींद नहीं लूँगा तो सपना भी नहीं आएगा और सपने में ईर्ष्या भी नहीं. म्हणून प्रतिज्ञा, 14 वर्षे लक्ष्मण झोप घेणार नाही.
राम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासास निघतात त्यावेळी राजदरबारात झालेले वातावरण ही कथा आपण आज पाहिली. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
राम, लक्ष्मण, सीता तिघे निघाल्याची वार्ता सगळीकडे. बस, तोरणं तुटली, केळीचे खुंट आडवे पडले, गुढ्या उतरल्या, पाय घासून रांगोळ्या मिटल्या, फुलवाती विझल्या, उदास वातावरण झालं. कैकई आली, रामा राज्य कोणाचं आहे? माझ्या भरताचं, सगळे वैभव त्याचंच आहे, उतरवा अंगावरचे कपडे पोशाख. वल्कलं दिली, सीतेच्या हातात वल्कलं कैकई देऊ लागली. एवढ्यात वसिष्ठ गुरुदेव आले.